लागणार आहे. या लोकांचा आशीर्वाद घ्यावा लागणार आहे. चांगली तुम्हाला बुद्धी सुटली. आम्हाला जर वेळ आली तर तुमच्यासारख्याला आमच्या सोबत घेऊन या ठिकाणी राजकारण करू. पण ह्या भारतीय जनता पक्षाचं जे काही चाललंय, ज्या पद्धतीचं राजकारण या शहरात चाललंय, काय फरक? इथं अहमदपूरचं राजूर करू, माय भावनीचं आम्ही संरक्षण करू. आम्ही काय माय बहिणीच्या संरक्षणासाठी नाही तर कुणाच्या संरक्षणासाठी? आम्ही काय करू लागलो? तुम्ही ते वेगळं करणार आहे. अरे या माय बहिणीचं संरक्षण तर शेतकऱ्याचं संरक्षण, अल्पसंख्याकाचं संरक्षण, गरीब माणसाचं संरक्षण करण्यासाठी आम्ही राजकारण करतो. आमच्याकडे काही नसलं तर रस्त्यावर येऊन या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी प्रामाणिकपणाने राजकारण करणारी या ठिकाणी टीम आहे. पैशाच्या जोरावर तर कोणी यार, आता त्यांचंही नाव घेतलं तर त्यांनाही वाईट वाटलं नाही आणि ते मोर्चे काढू लागले. कोणी राजकारण करताय आणि मला वाटतंय की आता सध्या तुमची गणती त्यांच्यात झालेली आहे. अरे काय खरे तुम्हाला जर काही वाटत असेल, लाज शरम असेल तर जे केलंय ते तुम्ही लोकांना सांगा, जे करणार आहे ते तुम्ही लोकांना सांगा आणि पवित्र मतदान घ्या. दिशाभूल करून राजकारण करण्याचा जे तुम्ही या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे ते प्रयत्न आता काही मित्रांनी आम्हाला सांगितलं.